नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता सुमित्रा ही विचारत असते सौमित्राला की आपल्या घरामध्ये गुलाब का बरं येत नाहीये कामाला आता? तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की त्याचं कारण असं आहे नाही, अगं गुलाबच्या बायकोसोबत एक भयानक अपघात घडला आहे, त्याच्यामुळे गुलाबही आता घरामध्ये कामाला येत नाहीये. तेव्हा सुमित्रा विचारत असते की सौमित्र, अरे काय अपघात घडलाय नेमका? तेव्हा मात्र सौमित्र आता सुमित्राला म्हणत असतो की अगं आई, कोणीतरी ना मिठाईच्या बॉक्समध्ये फटाके ठेवून बॉम्बस्फोट घडून आणलेला आहे तिथे, आणि हे सगळं जानकी वहिनीसाठी सापळा रचलेला होता, परंतु त्यामध्ये गुलाबची बायको सगुणा ही फसली गेलेली आहे. तिचं आता ऑपरेशन झालेलं आहे आणि ती आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. मात्र सुमित्रा म्हणत असते की अरे एवढं नीच प्रवृत्तीचं नेमकं कोण आहे तरी कोण, कोणी केलं हे सगळं? तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की ज्याने कोणी केलंय तो मात्र फार काळ लपून बसू शकत नाही, कारण की पोलीस मात्र या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहे आणि पोलीस आता ही गोष्ट कोणी केली हे मात्र नक्कीच शोधून काढणार आहे लवकरात लवकर. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की गुन्हेगार फार काळ लपून नाही राहू शकत, लवकरच त्याला शिक्षा होणार आणि तो जेलमध्ये जाणार. आणि त्यामुळे आता गुलाबची जी बायको आहे ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि तिच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी ऋषिकेश दादाने 50,000 रुपये भरून तिची स्क्रीन ग्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. सुमित्रा म्हणते की काय, अरे इतकं सगळं झालं, मग आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायलाच हवं. सुमित्रा लगेचच आता हॉस्पिटलमध्ये जायला निघते. लगेचच आता मात्र ऐश्वर्याने हे सगळं ऐकलेलं असतं आणि ऐश्वर्या म्हणत असते की थांबा मी पण येते. ऐश्वर्या म्हणत असते की गुलाब जर इतक्या दिवसांपासून आपला वफादार नोकर आहे तर मी सुद्धा तिकडे यायलाच पाहिजे. आता ऐश्वर्याचं मात्र तिकडे जाण्यामागचा हेतू काहीसा वेगळाच असतो, म्हणजे नेमकं तिकडे जाऊन काय परिस्थिती निर्माण होते किंवा आता काही याच्यातून बाहेर येतं की काय, या सगळ्या गोष्टी तिच्या डोक्यातच असतात, म्हणून आता ती तिकडे जायला निघालेली असते. दुसरीकडे जानकी मात्र ऋषिकेशला म्हणत असते की मला तरी वाटतंय हे ऐश्वर्याशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. ऋषिकेश म्हणत असतो की मला सुद्धा या गोष्टीची खात्री आहे की हे सगळं ऐश्वर्या आणि तिच्या बापानेच घडवलं असणार. मला आता त्या ऐश्वर्याचा थोबाड फोडू वाटतंय, परंतु आता माझ्याकडे दुसरा काही पुरावा नाहीये. आता हे सगळं बोलणं सुरू असतंच, तेवढ्यातच आता सुमित्रा पाठीमागून आलेली असते, तिच्यासोबतच ऐश्वर्या देखील तिथं आलेली असते. तेव्हा मात्र सुमित्रा विचारत असते की गुलाबच्या बायकोचा वॉर्ड कोणता आहे. तेव्हा आता तिथला वॉर्ड बॉय सांगत असतो वॉर्ड क्रमांक 9 मध्ये ते आहे. तेव्हा आता सुमित्रा जायला निघालेली असते. पाठमोऱ्या ऋषिकेशकडे तिचं काही लक्ष नसतं. आता ती तिथून जाणारच असते आणि तिकडून एक वॉर्ड बॉय दुसरा एक सिलेंडरचा, दुसरा एक ऑक्सिजन सिलेंडरचा घेऊन येत असतो आणि त्यामुळे त्यावेळेसच आता तो तो जो सिलेंडर आहे तो आता सुमित्राच्या पायावरती पडणार असतो. ऋषिकेश आता मागे बघतो, त्याला माहित नसतं ही सुमित्रा आहे म्हणून. ऋषिकेश मात्र पाठीमागे बघत नाही कोण आहे कोण नाही, परंतु त्याला हे दिसतं की तो सिलेंडर आता मात्र जी कोणती व्यक्ती आहे तिच्या पायावरती पडणार आहे. तो माणुसकीच्या नात्याने आता ते सिलेंडर वाचवतो आणि आता मात्र सुमित्राचा पाय ऋषिकेशमुळे वाचलेला असतो. सुमित्रा जेव्हा आता ऋषिकेशकडे बघते तेव्हा मात्र ती अडखळलेली असते. जानकी आता सुमित्राचा हात पकडते. सुमित्रा पडणार असते, परंतु जानकी आणि ऋषिकेश दोघे मिळून आता तिला वाचवतात. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की नकळतपणे आई तुमचा हात माझ्या हातात आलाय, आता तो हात माझ्या हातात कायमचा असू द्या. सुमित्रा आता काहीतरी बोलणारच असते, परंतु तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या महाचांडाळ कर्म कारस्थानी ऐश्वर्या तिथे आलेली असते. लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, आई चला आपल्याला इथून निघून जायचंय. आता मुद्दामच ऐश्वर्या ही सुमित्राला तिथून बाहेर काढण्यासाठी मुद्दामच हे सर्व करत असते. आता मात्र सुमित्रा ही ऐश्वर्याच ऐकते आणि जानकीचा हात सोडून ती सगुणाला बघण्यासाठी आता तिथून निघून जाते. ऋषिकेश पण लगेचच जानकीचा हात घेतो हातात आणि लगेचच तिला बाहेर घेऊन येतो. तेव्हा आता तिथे सौमित्र आलेला असतो. सौमित्र ऋषिकेशला थांबवतो, म्हणत असतो की दादा थांब. तेव्हा मात्र ऋषिकेश सौमित्राला म्हणत असतो की मला आता तू दादा म्हणायची काही गरज नाहीये, आम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सक्षम आहोत, कुणीही मदतीचा हात देखील पुढे करू नये आम्हाला मदत करण्यासाठी. सौमित्र म्हणत असतो की मी इथे तुम्हाला मदत करायला आलोच नाहीये किंवा मदतीचा हात पुढे करण्यासाठी आलोच नाहीये, उलट मीच तुझ्याकडे मदत मागायला आलोय दादा. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की काय झालंय भाऊजी? तेव्हा मात्र आता सौमित्र लगेचच सांगायला सुरुवात करतो, मला ना या सगळ्या गोष्टीमध्ये डाऊट आहे तो आणि तो फक्त ऐश्वर्यावरती. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हा ऐश्वर्या घरी आली होती ना तेव्हा मात्र तिच्या डोक्याला काहीतरी पांढरं लागलेलं होतं, म्हणजे आपण केस पांढरे करतो ना तसं, म्हणून अवंतिकाला तिच्यावरती संशय आला होता. त्यामुळे अवंतिकाला जेव्हा आता तिच्यावरती संशय आलेला असतो तेव्हा मात्र अवंतिकाला ऐश्वर्याने सांगितलं होतं की तिच्या डोक्याला पेंट लागला आहे. तेव्हा आता मला यामध्ये असं वाटतंय की नक्कीच ऐश्वर्या याच्यामध्ये काहीतरी लपवते किंवा आपल्याला चुना लावते ती. तेव्हा आता जानकी सुद्धा तेच बोलत असते. जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी आम्हाला सुद्धा तेच वाटतंय. जानकी म्हणत असते एक आहे ना साफसफाईवाली बाई आली होती. मात्र सौमित्र म्हणत असतो की वहिनी अगं 100% हे असंच आहे. तेव्हा मात्र आता लगेचच सौमित्र जानकीला विचारत असतो की वहिनी मला एक गोष्ट सांग ना, आपला आशीर्वाद बंगला तुमच्या घरापासून कोणत्या मार्गाने सगळ्यात जवळ पडतो? तेव्हा ऋषिकेशच स्वतः बोलतो आणि म्हणतो की हो, पर्यायी मार्ग आहे, एक असा मार्ग आहे जिथे बरेचसे बंगले आहेत, आजूबाजूला सगळे बंगले आणि त्यांच्यातून एक लेन जाते, ती आपल्या या घराला मिळते आणि तो पायी जाण्याचा सर्वात जवळचा मार्ग आहे, असं आता ऋषिकेश बोललेला असतो. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्याने जाता येता तोच मार्ग वापरला असणार, ती जाता येता त्याच रस्त्याने गेली असणार आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी तिला हे अवतार घ्यायला तर आणि कुठेतरी तिला रस्त्यामध्येच हे सगळं ढोंग नेसायला जागा मिळाली असणार. तिने हे सगळे कपडे कुठेतरी बदलवले असणार. आता आपण त्या वाटेचा शोध घेतला पाहिजे, आजूबाजूचे CCTV हे आपण चेक केले पाहिजे. सौमित्र म्हणत असतो की मला अवंतिकाने सर्व काही सांगितलं. मला तिने हे सांगितलं की ऐश्वर्याच्या डोळ्यांमध्ये तिला एक चोर दिसला, म्हणजेच ती गिल्टी आहे असं आता अवंतिकाला म्हणायचंय. सौमित्र म्हणत असतो की मला एक मदत करा ना, तुम्ही मला या अपघाताचा एक्झॅक्ट टाइम सांगू शकता का? म्हणजे मी त्या टाइमच्या आसपासचे सगळे CCTV check करतो आणि म्हणजे आपल्याला सगळं काही सत्य समोर येईल, म्हणजे दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा, असं आता मात्र सौमित्र हा ऋषिकेश आणि जानकीला म्हणत असतो. तेव्हा आता जानकी सांगायला लागते, हो मला चांगलंच आठवतंय, तो दिवस मी कधीच विसरू शकत नाही. म्हणजे सकाळी यांचा फार फार तर चहा झाला होता आणि मग माझं देखील बरंचसं काम आवरलं होतं आणि या टायमिंगला आता 9च वाजलेले असतात प्रत्येक दिवशी, म्हणजे तो 9चा टायमिंग असावा साधारणतः. तेव्हा मात्र आता सौमित्राला ती सांगत असते की 8 ते 10च्या दरम्यान या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे तिचा प्लॅन 8ला सुरू झालेला असावा, 9ला तिने ही घटना केलेली असावी आणि 10च्या वाजता तिला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं असावं, असं हे सगळं या 2 तासांच्या मध्येच झालेलं असावं असं आता जानकी सौमित्राला सांगत असते. ऋषिकेश सांगत असतो की हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी बाई आली होती ना इथे, मळकट रंगाची साडी घातलेली होती तिने आणि ती कर्मचारी सफाई कर्मचारी म्हणून पहिल्यांदाच दिसली होती या एरियात आणि ती हिंदी बोलत होती. मला तरी वाटतंय ती ऐश्वर्याच होती असं आता ऋषिकेश ठामपणे म्हणत असतो. आता मात्र दोघेही एकमेकांशी खूप चांगलं बोलत असतात. सौमित्र ऋषिकेशची आता मात्र एकी झालेली असते. ऋषिकेश मात्र आता सौमित्राला म्हणत असतो, यामध्ये तर तूच आमची मदत करतोय आणि असं का म्हणालास की मी तुमची मदत मागायला आलोय? तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की दादा मीच तर मदत मागायला आलोय आणि मी तर मदतच मागतोय तुमच्याकडे. ऋषिकेश म्हणत असतो की मला काही समजून नाही राहिलं, तू कशाबद्दल म्हणतोय, तुला काय हवंय? तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की माझा मोठा भाऊ माझ्या घरी येणं आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, ही तर माझी मदतच झाली ना, म्हणजे माझा भाऊ माझ्या घरी येणं ही सुद्धा माझी एक मदतच आहे आणि तुम्ही ती करताय, यासाठी खूप धन्यवाद. सौमित्रचं हे बोलणं ऐकून मात्र आता ऋषिकेश खूपच भावूक झालेला असतो. तो त्याला डायरेक्टली मिठीच मारतो. मित्र आता घरी येतो, घडलेला सगळा प्रकार आता तो सांगतो. तो अवंतिकाला म्हणत असतो की मी जानकी वहिनीला भेटलोय आणि त्यांच्या घरी एक साफसफाई कर्मचारी एक बाई आली होती आणि तिने केस पांढरे केलेले होते आणि तिने एक गेटअप केलेला होता असंच त्यांना भासत होतं. सौमित्र अवंतिकाला सगळी काही माहिती देत असतो. तेव्हा जानकी वहिनीने सांगितलेलं असतं की त्या बाई गेल्यानंतर जेव्हा तिथे सगुणा गेली तेव्हा मात्र जेव्हा ती टोपली उचकली त्यानंतरच तो स्फोट झाला असं आता जानकी वहिनीने सांगितलंय. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते, मी तुला म्हणाले होते ना, मला 100% डाऊट होता की हे 100% कारस्थान असणार आहे आणि हे सगळं कारस्थान फक्त आणि फक्त ऐश्वर्याच करू शकते, हेही मी तुला सांगितलं होतं. तेव्हा सौमित्र अवंतिकाला म्हणतो, आता जे आपल्याला कळलंय, जे सत्य आपल्याला समजलंय ते मात्र आता आपण कुणालाही सांगायचं नाही, हे आता आपल्यातच ठेवायचं आणि सर्वात महत्वाचं काम हाती घ्यायचं ते म्हणजे आता आपल्या घरापासून तर त्यांच्या घरापर्यंतच यामध्ये असणारे सर्व CCTV कॅमेरे चेक करायचे. अवंतिका म्हणत असते की नक्कीच नक्कीच आपल्याला ते चेक करावे लागणार, नक्कीच आपल्या घरापासून तर त्या घरापर्यंत मध्ये कुठेतरी तिने कपडे चेंज केले असणार, तिने गेटअप चेंज केला असणार. आणि मी जेव्हा आले, मी जेव्हा तिच्या डोक्याला तो कलर बघितला तेव्हाच मला समजलं होतं हिने 100% केस पांढरे केलेत. आणि हे सगळं कसं झालं जेव्हा मी विचारलं तेव्हा मात्र तिने मला वेड्यात काढत मला उत्तर दिलं की पेंट लागलाय म्हणे. परंतु तिने ज्या पद्धतीने ते केस तशा प्रकारचे रंगवले होते त्यावरून एवढं तर निश्चित झालं होतं मला, हे आपोआप लागलेलं नाहीये, हे मात्र उद्देशून केली गेलेली गोष्ट आहे. अवंतिका मात्र लगेचच आता बाहेर जाण्यासाठी निघालेली असते. ती म्हणत असते की चल आपण लगेचच जाऊन ते CCTV check करूया. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की नाही नको, आपण घरात नाहीये म्हटल्यावरती पूर्णपणे ऐश्वर्या जेव्हा घरी येईल तेव्हा ती जागी होईल आणि तिला जाणवेल की हे नक्कीच माझ्या विरुद्ध काहीतरी पुरावे सर्च करताय, तेव्हा मात्र ती काही करू शकते आणि मग पूर्णपणे आपला प्लॅन फ्लॉप होईल. आपल्याला तिला रंगेहात पकडून द्यायचंय, तिला याच्याबद्दल कोणताही संशय यायला नको, या कारणामुळे आपण लगेच नको निघायला, आपण थांबूया आणि आपण हे पूर्ण संयमाने काम करूया. जेव्हा आता सौमित्रने अवंतिकाला हे समजून सांगितलेलं असतं तेव्हा अवंतिका म्हणते की ठीक आहे, आपण मग नंतरून निघूया. आता अवंतिका थांबलेली असते. आता मात्र ते दोघेही सुमित्रा आणि ऐश्वर्या घरी येण्याची वाट बघत असतात. दोघेही आता दोघींची वाट बघत बसलेले असतात. त्यांना बराचसा उशीर झालेला असतो. तोपर्यंत आता सौमित्र आणि अवंतिका वेगवेगळे प्लॅनवरती गप्पा मारत असतात. ते जेव्हा घरात येतात तेव्हा मात्र आता सौमित्र आणि अवंतिका घराबाहेर निघतात. तेव्हा मात्र ते जेव्हा घराबाहेर निघालेले असतात तेव्हा ते आता खाली आलेले असतात. तेव्हा अवंतिका म्हणत असते की आपण एक काम करूया, आपण ह्या गल्लीने जाऊया, त्यांच्या घरापर्यंत जाऊया, दादाने हाच रस्ता सांगितला होता ना. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की हो, ऋषिकेश दादाने सांगितलेलाच रस्ता आहे हा आणि याच रस्त्याने शॉर्टकट पडतो आणि पायी माणूस एकदम थोड्या वेळात त्या ठिकाणी जाऊ शकतो. तेव्हा मात्र ते दोघेही आता तिकडे जाण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यातच तिथे गुलाब आलेला असतो. तेवढ्यातच आता हे दोघे शोधण्यासाठी निघालेले असतात. समोरून गुलाब रडत रडतच आलेला असतो. तेव्हा गुलाब त्यांना विचारतो की तुम्ही कुठे चाललात? तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की तुझ्या बायकोसोबत जो हादसा झाला, जी घटना झाली त्याचा मेन सूत्रधार कोण आणि हे कोणी केलं तुझ्या बायकोसोबत हे शोधण्यासाठी आम्ही बाहेर निघालोय. तेव्हा गुलाब म्हणत असतो की बरं ठीक आहे, तुम्हाला जर काही मदत लागली तर मी तुम्हाला मदत करेल असं आता गुलाब म्हटलेला असतो. तेव्हा मात्र गुलाब त्यांना म्हणालेला असतो की बरं ठीक आहे, जर तुम्हाला जर माझी काही मदत लागली तर मला सांगा, मी नक्कीच मदत करेल. अवंतिका आता गुलाबला काही प्रश्न उत्तर करत असते. ती काही प्रश्न विचारत असते, म्हणत असते की गुलाब दादा, तुम्ही आम्हाला निदान जे काही घडलंय ते व्यवस्थित आणि नीट आणि खरं सांगाल. तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की अहो वहिनी, विचारा ना, काय विचारायचंय तुम्हाला, मी सगळं काही जसं आहे तसं तुम्हाला सांगतो. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की तुम्हाला काय दिसलं होतं जेव्हा तुम्ही घरी होता, ही घटना घडायच्या आधी नेमकं काही झालं होतं का? तेव्हा मात्र आता गुलाब म्हणत असतो की जेव्हा गुलाब म्हणत असतो आम्ही जेव्हा जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांच्या घरी चाललो होतो ना, तेव्हा तिथे एक म्हातारी बाई बसलेली होती. सौमित्र लगेचच विचारतो, गुलाब तू त्या बाईला ओळखतो का? तेव्हा मात्र गुलाब म्हणतो की नाही, मी त्या बाईला कधीही बघितलेलं नव्हतं याआधी, परंतु मला असं का बरं वाटत होतं काय माहिती, जसं काय मी तिला कधीतरी बघितलंय, मला ती जरा ओळखी ओळखीची वाटत होती, परंतु मला काही लक्षातच आलं नाही की ती नेमकी कोण होती. सौमित्र म्हणत असतो की अरे तू आठवण्याचा प्रयत्न तर कर, असं आठवण्याचा प्रयत्न कर जसं काय कोणीतरी वेश बदलवलाय. तेव्हा मात्र आता गुलाब आठवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र गुलाब म्हणत असतो की नाही आठवते मला काही. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की ठीक आहे, जाऊ दे, काही हरकत नाही, आम्ही तर मात्र त्याला नक्कीच शोधून काढू. आता मात्र सौमित्र जेव्हा तिथून निघायला लागतो तेव्हा मात्र लगेचच गुलाब म्हणतो की थांबा दादा थांबा, मला आठवलंय, मला नक्कीच असं वाटतंय की त्या ऐश्वर्या मॅडम होत्या, मला ना त्या same to same Aishwarya madam सारखंच त्यांचं फेसिंग दिसत होतं, मला तरी वाटतंय की त्याच असाव्या. तेव्हा गुलाब म्हणत असतो की आत्ता आलं माझ्या डोक्यात, आत्ता माझ्या डोक्यात ट्यूब पेटली, मला माहितीये हे 100% ऐश्वर्या मॅडमचंच काम असणार. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की बरं ठीक आहे, आता आपण इथून तर तुझ्या घरापर्यंत वाटेत जिथे जिथे सीसीटीव्ही कॅमेरे दिसेल तिथे तिथे आता ते सीसीटीव्ही कॅमेरे चेक करत आपण आता मागे मागे जाऊया, म्हणजे आपल्याला नक्की कळेल. आता सौमित्रकडे काळजी व्यक्त करत असतो, म्हणत असतो की सौमित्र दादा, तुम्ही या ऐश्वर्या वहिनीचं काहीतरी करा, नाहीतर एक दिवस ना त्या त्यांचा जीव घेतील. सौमित्र म्हणतो की मला तुझी शंका खरी वाटते. तेव्हा गुलाब म्हणतो सौमित्र दादा, ऋषिकेश दादांकडे जेवढे काही पैसे होते ना तेवढे त्यांनी सगुणाच्या उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये भरले, त्यांना ओवीच्या शाळेची फी सुद्धा भरायची होती. तेव्हा मात्र सौमित्र विचार करत असतो की ओवीची तर फी भरावीच लागेल, परंतु ती जर मी भरली तर ऋषिकेश दादाला खूप राग येईल. त्या गोष्टी आधी आपण पहिल्यांदा या ऐश्वर्याचा पर्दाफाश करूया असं आता सौमित्र म्हणतो. लगेचच तिघे जण आता चालत चालत त्या ठिकाणी सीसीटीव्ही शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र त्यांच्या प्रयत्नांना एका ठिकाणी यश येतं, परंतु तिथले जे कॅमेरे असतात ते मात्र बंद असतात. पुढे जाऊन एका ठिकाणी सौमित्रला आता दुसऱ्या बंगल्यामध्ये मोठे मोठे दोन कॅमेरे दिसतात. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की हे बघ अवंतिका, अगं हे काय बघ, अगं इथं सीसीटीव्ही कॅमेरे आहे, म्हणजे आपल्याला नक्कीच फुटेज मिळेल इथे बघायला. तेव्हा मात्र ते फुटेज बघण्यासाठी आता आतमध्ये जाणार असतात, त्या बंगल्यामध्ये जाणार असतात आणि सीसीटीव्ही फुटेज त्यांना आता तिथून मिळणार असतं, कारण की तिथे भरपूर मोठे आणि क्लिअर क्वालिटीचे दोन मोठमोठे कॅमेरे लावलेले असतात आणि त्या बंगल्याला सिक्युरिटी सुद्धा असते. आणि सोबतच आता संपूर्ण माहिती मात्र आता त्यांना त्या सीसीटीव्ही मधून मिळणार असते.
परंतु आता ते दोघेही ठरवतात की आपण ही गोष्ट उद्या करूया आणि म्हणूनच ते आता दुसऱ्या दिवशी जाऊन तिथे त्या बंगल्यामध्ये त्या माणसांची परवानगी घेऊन तिथे फुटेज ते चेक करणार असतात. मग जेव्हा पुन्हा आता ते सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यासाठी तिघेही गेलेले असतात तेव्हा मात्र ते सीसीटीव्ही फुटेज चेक करत असतात. त्यांना 2-3 सीसीटीव्ही फुटेजेस सापडतात ज्याच्यामध्ये आता ती म्हातारी बाई दिसते असं त्यांना दिसत असतं. तेव्हा मात्र ती टोपली आणि त्याच्यामध्ये असलेला तो बॉक्स ते दोघेही क्लिअर दिसत असतात. तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की हो, हीच ती बाई आणि हीच ती टोपली आणि त्याच्यामधला तोच तो बॉक्स ज्याने माझ्या सगुणाची ही अवस्था झाली आणि असं म्हणत गुलाब आता रडायला लागलेला असतो. आता मात्र त्या गेटअपमध्ये जरी असली ऐश्वर्या तरी देखील आता ऐश्वर्याचा चेहरा पूर्णपणे ओळखता आलेला असतो. ही तर ऐश्वर्याच आहे असं अवंतिका म्हणते. आता मात्र काही वेळानंतरचं फुटेज जेव्हा चेक केलं जातं तेव्हा मात्र मेकअप काढत असताना ऐश्वर्या येते असं त्या फुटेजमध्ये दिसत असतं. पायातली चप्पल फेकून देत, तोंडाचं पांढरं पुसत, साडी बदलत हे सर्व आता त्या फुटेजमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आता आडोशाला एका ठिकाणी उभी राहून ऐश्वर्याने हे सगळं केलेलं असतं आणि ती जेव्हा बाहेर येते तेव्हा मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये पूर्णपणे ती ऐश्वर्याच आहे असं क्लिअरपणे आता त्याच्यात दिसत असतं. आता मात्र झालं, सगळा पारभार आता मात्र ऐश्वर्याचा उघड पडलेला असतो आणि सगळं काही आता ऐश्वर्याचं हे कारस्थान पूर्णपणे बाहेर आलेलं असतं. आता तसा पुरावा देखील सौमित्र आणि अवंतिकाकडे असतोच आणि गुलाबने देखील आता याची साक्ष दिलेली असते. आता मात्र ते जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते आता सौमित्र त्या बंगल्यावाल्या व्यक्तीकडून मागून घेतो. तो त्या व्यक्तीला विनंती करतो की मला हे सीसीटीव्ही फुटेज माझ्या व्हॉट्सअपवरती किंवा मला पेनड्राईव्हमध्ये द्याल का? तेव्हा ती जी व्यक्ती असते ती आता ते फुटेज त्यांना व्हॉट्सअपवरती पण देते आणि सोबतच पेनड्राईव्हमध्ये देखील देते. आणि आता हे सगळं पूर्ण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. त्यामुळे आता मात्र ऐश्वर्याला कोणताही मार्ग उरलेला नसतो खोटं बोलण्याचा, कारण की त्यामध्ये ती ऐश्वर्याच आहे आणि तिनेच केलं हे सगळं उघड होत असतं. आता मात्र लगेच सौमित्र हा घरी आलेला असतो. अवंतिकाशी तो बोलत असतो. अवंतिकाशी बोलत असताना तो म्हणत असतो की आता आपल्या हाती हे सीसीटीव्ही फुटेज लागलेत, आता आपण हे सर्वात पहिल्यांदा नानांना दाखवूया. आणि मग ते नानांच्या रूममध्ये जातात, नानांना ते फुटेज दाखवत असतात. तेवढ्यातच तिथे सुमित्रा येते. सुमित्राला देखील हे फुटेज दाखवले जातात. तेव्हा मात्र सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्राला दिसतं की ती ही ऐश्वर्याच आहे. आता दोन प्रकारचे सीसीटीव्ही फुटेज असतात, त्यात पहिल्यांदा तिने मेकअप केलेला असतो, नंतरून ती मेकअप काढत असते. असे दोन सिक्वेन्सेस आता सुमित्राला दाखवलेले असतात. सोबतच ती पूर्णपणे जेव्हा ऐश्वर्या बनते तो देखील एक सिक्वेन्स तिसरा हा देखील दाखवलेला असतो. त्याच्यामुळे मात्र आता सुमित्राला सुद्धा विश्वास पटलेला असतो की हे ऐश्वर्याच आहे आणि ऐश्वर्याचं हे भांड आता चांगल्या प्रकारे उघड पडलेलं असतं. आता ते सीसीटीव्ही फुटेजेस सौमित्र लगेचच ऋषिकेश आणि जानकीला देखील पाठवतो आणि लगेचच त्यांना या गोष्टीमध्ये यश मिळालेलं असतं. आणि यावेळेस मात्र ऐश्वर्याचं जे काही कारस्थान आहे ते मात्र पुराव्यानिशी पकडलं गेलेलं असतं आणि आता ऐश्वर्या ही पूर्णपणे रंगे हात पकडली गेलेली असते. आता हे सर्व वकिली पेशा असणाऱ्या अवंतिकाने सगळं स्मार्ट पद्धतीने हँडल करून केलेलं असतं आता मात्र सौमित्र आणि अवंतिकाने सगळा प्लॅन बरोबरच केलेला असतो आणि चांगलंच ऐश्वर्याला जाळ्यात अडकवलेलं असतं. आता मात्र या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा ऐश्वर्याचा पर्दाफाश होणार आहे, त्यानंतर मात्र त्यांच्या नात्यामध्ये पुन्हा प्रेमाचे संबंध निर्माण होतील का, पुन्हा हे सगळे एकत्र येतील का आणि ऐश्वर्याला लाथ मारून घराबाहेर काढतील की ऐश्वर्या याच्यातून बचावेल, हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक, कमेंट, शेअर केलेलं नसेल तर तेवढं करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.